तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज आमच्याकडे असो पाऊस जबरदस्त पडलो हा. तर ही बघा इकडे गुरा सगळी, ती कोणाची ते काय माहीत नाही. आणि मी इलय बैल ढोरांकडे, ते आता कोणाची ते बघूया. हे बघा आता आज ती मस्तपैकी खुशी तशी चरततच, पाऊस पडलो त्यामुळे. अजून आठ दिवसांचा चराव मोठा होईत. आता सात तारीखला मिरगा. आता पाऊस जोरात पडात आणि चराव मस्तपैकी वाढला की मग यांका काय टेन्शन नाही आता सहा महिने तरी आमच्याकडे. मग कशा प्रकारे चरतात बघा. अजून त्यांना काय भेटत नाही तोंडात. बघा अजून छोटा हे बघा. आणि ही वासरा बघा केवढी छोटी आहेत. ह्या तर बघा केवढा लहान आहे एकदम, एकदम म्हणजे एकदम छोटा. बघा ज्याला मी वासरू केवढा असता तेवढा त्या वासरू हा, तरी पण त्या एवढ्या ढोरांबरोबर फिरता दिवसभर. वासरू एका बांधून ठेवू हवा होता. बघा त्याची ताकद किती कमी आहे, तरी पण त्या जीवाच्या मनान वडता. आणि ही बघा इकडे एक गाय हा, ती गळ्यात घंटी आहे. आता कोणा ढोरात ती माका माहीत नाही, ते सांगितलं असतं. ही बघा मारू घेता आणि ती वियाली हा. बघा जबरदस्त दिसता पण जबरदस्त हा. आता जरा ती पावसात भिजली हा. बघा इकडे बाजूकच काजीची बाग हा. आणि इकडे बघा वातावरण डोंगर आहे इकडे. आणि इकडे सगळी झाडात झाडं आहेत, सगळा जंगल. आणि ही ढोरा जंगलाच्या मध्येच चरतात होत इकडे. इकडे शेतीचे मळी आहेत, पण माका वाटत नाही कोण शेती करत असत. आणि तिकडे खाली म्हस हा, चरता एक म्हस हा, त्यामुळे ढोरा इकडे वर इली. तर आता आमचा कोकण आठ दिवसांत सगळा हिरवा हिरवा गार होणार. गार होणार म्हणजे एकदम निसर्ग सौंदर्य दिसणार, एकच नंबर. जर कधी कोकणात कोकणात इलास तर आमच्या गावाक नक्की भेट द्यावा. आमचं पण गाव असं जबरदस्त हा. बघा तर हे बघा सगळे पाडेच आहेत तिघवले, तो छोटो पण, तो मोठो पण आणि तो पण. आणि हे पण ही गाय हा, ही पाडी हा. आणि ही इकडे वियालेली गाय हा, ती एक यांच्या डॉन हा, त्यामुळे ती अशी एकटीच चरता, त्यांका मारता बाकीच्यांका.
बाकी ज्यांका मारताना माका पण मारूक येता, त्या पण मी तिच्या पुढेच जायत नाही. कोणाची ती काय माहीत नाही, उगाच मारा बिरायची. बघा अंगाराच येतात ती, म्हणजे मारकुटीचा, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. ती ह्या सगळ्या ढोरात ही डॉन हा, तिच्या आरेकात सगळी ढोरा होती बाकीची. कशी अंगार येता बघा. मी आपलं असो जिल्हे माका दिसली म्हणून. तर बघा ह्या वासरू ह्या गायचा बघा, ती चाटतात आहे का. आणि तो बहुतेक त्या मारकुट्या गायचो असणार असं माका तरी वाटता, कारण तो मजबूत हा. हे जरा ह्या गायसारखे आहोत मरतुकडे. कदाचित ही पाडी पण त्याच गायची असणार आणि ती गाय म्हणजे ह्या गायची असणार, त्याबद्दल काय प्रश्न नाही. तर वासरू पण चाटू लागला तिका. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.